ठाकरे बंधू एकत्र आले, महापालिकेत एकत्र लढणार म्हणून घोषणाही केली. ठाकरे बंधूंची ही युती मुंबईत तरी महायुतीला भारी पडणार अशी शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली. त्यात बेस्टच्या निवडणुका लागल्या. ठाकरे बंधूंच्या युतीसाठी ही महापालिकेच्या निवडणुकीआधीची सेमीफायनल म्हणजेच एकत्र पहिली निवडणूक, त्यामुळे ती प्रतिष्ठेची ठरली. तसं पाहिलं तर गेले नऊ वर्षांपासून बेस्ट पतपेढीवरती ठाकरेंचं वर्चस्व कायम राहिलं आणि आता तर दोन्ही ठाकरे एकत्र म्हणजे निकाल त्यांच्याच बाजूने लागणार अशी शक्यता वर्तवली गेली. पण असं असताना मतदान झालं आणि थेट निकालच बदलला. या बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना साधं खातंही उघडता आलं नाही आणि महायुतीचा सुद्धा पराभव झाला. इथं थेट बाजी मारली ती शशांक राव यांच्या पॅनलनं. त्यामुळे ठाकरे बंधू आणि बलाढ्य महायुतीला धूळ चारणारे शशांक राव नेमके कोण आणि नेमकं निवडणुकीमध्ये काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बेस्ट पतपेढीच्या दोन हजार पंचवीस दोन हजार तीस साठी एकूण एकवीस जागांसाठी निवडणूक लागली. अठरा ऑगस्टला ही निवडणूक झाली आणि जवळपास त्र्याऐंशी टक्के मतदान पार पडल्याचं बोललं गेलं आणि दुसऱ्याच दिवशी या निवडणुकीची मतमोजणी झाली. निवडणूक तिरंगी होती, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या बंधूंचं उत्कर्ष पॅनल त्यांच्या विरोधामध्ये महायुती एकटवून उभी राहिली. म्हणजे भाजपचे प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांची श्रमिक उत्कर्ष सभा, मंत्री नितेश राणे यांची समर्थ बेस्ट कामगार संघटना आणि शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार किरण पावसकर यांची राष्ट्रीय कर्मचारी सेना एकत्र आल्या आणि सगळ्यांनी मिळून सहकार समृद्धी पॅनलची निर्मिती केली. या निवडणुकीमध्ये माजी नगरसेवक सुनील गणचार्य यांचे भाजप कामगार संघटनेचेही पॅनल होतं. महायुती आणि ठाकरेंच्या विरोधात तिसरं मोठं आव्हान होतं कामगार नेते शशांक राव यांच्या पॅनलचं. ही निवडणूक अतितटीची आणि प्रतिष्ठेची बनली. निकाल एकतर ठाकरे किंवा महायुतीच्या बाजूने लागणार अशी शक्यता असताना शशांक राव यांच्या पॅनलनं बाजी मारली आणि सगळ्यांनाच धक्का बसला. ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला शून्य जागा मिळाला. महायुतीच्या सहकार पॅनलला जी एकत्र मिळून लढली होती त्यांना मात्र सात जागांवरती विजय मिळवला, तर शशांक राव यांनी बाजी मारत चौदा जागांवरती विजय मिळवला. या निकालामुळे ठाकरेंच्या बेस्ट पतपेढीवरील सत्तेला सुरुंग लागला. पण आता चर्चा आहे ती सुरुंग लावणाऱ्याची, म्हणजेच शशांक राव यांची. दोन्ही ठाकरेंची संपूर्ण ताकद आणि इकडे बलाढ्य महायुती असताना सुद्धा शशांक राव यांनी कोणताही मोठा गाजावाजा न करता पद्धतशीरपणे कार्यक्रम आखला आणि निवडणूक जिंकली. त्यामुळे शशांक राव नेमके कोण पाहूयात. शशांक राव म्हणजेच कामगार संघटनेचे नेते शरद राव यांचे पुत्र, मुंबई ऑटो रिक्षा युनियन आणि शहरातील बेस्ट वर्कर्स युनियनचे प्रमुख. आठ वर्षांपूर्वी शशांक राव यांनी कामगार संघटनेमध्ये पदार्पण केले आणि पदार्पण काळातच मोठ्या ऑटो रिक्षा युनियनच्या संपाचे नेतृत्व करत त्यांनी यशस्वी करून दाखवलं होतं.
Best, B M C, hawkers, auto आणि टॅक्सी ड्रायव्हर्स युनियनच्या कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या सहसंपात शशांक राव यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एवढंच नाही, शशांक राव यांनी कामगारांसाठी अनेक आंदोलनं केली आणि त्या आंदोलनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. मुंबई ऑटो रिक्षा युनियन आणि शहरातील बेस्ट वर्कर युनियनचे ते प्रमुख आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात त्यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. शशांक राव जनता दल युनायटेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष देखील राहिलेत. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी जनता दल युनायटेडचा राजीनामा देत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि सध्या ते भाजपमध्ये कार्यरत आहेत आणि सोबतच कामगार संघटनेचं ते काम पाहत आहेत. याचा अर्थ असाही घेता येईल की महायुती म्हणून जरी भाजप बेस्ट पतपेढीवरती येऊ शकलं नाही तर शशांक राव यांच्या रूपानं आपला चेहरा त्यांनी दिला. म्हणजे जसं की आधीही चर्चा होत्या की महापालिका निवडणुकीमध्ये महायुती वेगवेगळी म्हणजे आपापली लढणार आहे आणि त्यासाठी भाजप रणनीती आखते, यातलाच एक भाग आज बेस्ट निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. म्हणजे असं ना तसं भाजपचा माणूस बेस्ट पतपेढीवरती आलाच, त्यामुळे भाजपची या बेस्ट निवडणुकीतही मोठी खेळी पाहायला मिळाली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे येत्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये एकत्र लढण्याची तयारी करत असलेल्या ठाकरे बंधूंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये काय चित्र स्पष्ट होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.